बदलत्या ठाण्यातील नागरिक आणि तरुण पिढीची स्पंदनं लक्षात घेऊन क्रेडाई एम सी एच आयने आशा ग्रुप आणि जनसेवा प्रतिष्ठानच्या सहकार्याने ठाण्यात यंदाही रासरंग नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं आहे. या उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी नागरिकांनी अफाट गर्दी केली होती. रासरंग दोन हजार चोवीस या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांनी दिला. क्रेडाई एम सी एच आयने दोन हजार सतरामध्ये सुरू केलेला हा कार्यक्रम यंदा नवी उंची गाठतानाचं चित्र बघायला मिळतं आहे. हरिओम नगर येथील जकात नाक्यावरील भव्य मैदानावर तीन ते बारा ऑक्टोबर दरम्यान दररोज सायंकाळी सात वाजता मातेच्या आरतीने उत्सवाला सुरुवात होते. रासरंग कार्यक्रमात बॉलिवूडमधील ढोलकिंग हनीफ अस्लम आणि उमेश बारोट यांच्या उपस्थितीत प्रसिद्ध गायिका द्रविता चोक्सी ओबेराय, फिरोज लकडा, हेली मुजुमदार, रुपाली कश्यप यांच्या सुरांमध्ये भाविकांना दांडियाचा आनंद लुटतानाचं चित्र बघताना देखील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सळसळता उत्साह दिसून येतो. या ठिकाणी ज्येष्ठ आणि तरुण पिढी नेत्रदीपक रोषणाई आणि सुरेल संगीताच्या ठेक्यामध्ये भाविकांनी पारंपरिक वेशभूषा करून दांडिया नृत्याचा आनंद लुटला. श्री जितेंद्र मेहता यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं.
ढोलीडा.
ઘેરદાર ઘૂમતા રૂપરું ઝુમતા હૈયા ને ચોરે ગોરી તમે મન લીધા મોહીરા.
છોગા તારા ઓરે છબીલા તારા ઓરે રંગીલા તારા રંગ ભેદ જુએ તારી વાત રે.